Vruschik rashi अठरा ते चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफल. Vruschik rashi ऑगस्ट महिन्याचा हा आठवडा ग्रहांच्या स्थितीमुळे विशेषतः प्रभावित होणार आहे. या आठवड्यात गुरु आणि चंद्राची युती होणार आहे, ज्यामुळे गजकेसरी योग निर्माण होईल. त्याचवेळी या आठवड्याच्या मध्यात चंद्र कर्क राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे गौरी योग निर्माण होईल, ज्याला शशी योग देखील म्हणतात. अशा परिस्थितीत गजकेसरी योगामुळे Vruschik राशीच्या लोकांसाठी हा आठवडा विशेष आणि भाग्यवान राहणार आहे. चला तर मग जाणून घेऊया नवीन आठवडा Vruschik राशीसाठी कसा असेल. Vruschik राशीच्या लोकांसाठी आठवड्याची सुरुवात प्रवास आणि व्यवसाय विस्ताराच्या दृष्टीने शुभ राहणार आहे. तुमच्या व्यवसायाचा विस्तार करण्याच्या योजना यशस्वी होतील. नोकरी बदल किंवा पदोन्नतीची वाट पाहणाऱ्या लोकांना चांगली बातमी मिळू शकते. मित्र आणि हितचिंतक तुमचे अपूर्ण काम पूर्ण करण्यास मदत करतील. तुम्हाला सरकारकडून लाभ मिळण्याची शक्यता आहे. संशोधनाशी संबंधित लोकांना काही मोठे यश मिळू शकते. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला धार्मिक किंवा सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल. एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने मालमत्तेचे वाद सोडवता येतील. प्रेमसंबंधांमध्ये सावधगिरी बाळगा. तुमच्या प्रेमजोडीदाराच्या भावनांकडे दुर्लक्ष करणे टाळा, अन्यथा त्यांच्या नातेसंबंधांवर परिणाम होऊ शकतो. त्यांच्या कामावर आणि कुटुंबावरही परिणाम होऊ शकतो. या आठवड्यात आर्थिक बाबतीत केलेल्या कठोर परिश्रमाचा भविष्यात तुम्हाला फायदा होऊ शकतो आणि तुम्हाला आनंददायी परिणाम दिसतील. परंतु कामाच्या ठिकाणी तुम्हाला कोणत्या प्रकारची निष्काळजीपणा टाळावा लागेल, अन्यथा मोठी समस्या उद्भवू शकते. प्रेम जीवनात परस्पर प्रेम दृढ होईल आणि कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये सुसंवाद निर्माण होईल. तुम्हाला तुमच्या मुलांकडून काही चांगली बातमी ऐकायला येईल आणि आठवड्याच्या शेवटी आनंद आणि समृद्धीचे शुभयोग असतील. Vruschik राशीच्या लोकांसाठी हा काळ दीर्घकालीन आर्थिक स्थिरता आणि वाढीसह घेऊन येत आहे. मागील गुंतवणुकीतून तुम्हाला आर्थिक लाभ मिळतील. खर्च कमी करण्यासोबतच तुम्हाला तुमची बचत मजबूत करावी लागेल. तुमच्या जीवनसाथीसोबतचे तुमचे नाते पूर्वीपेक्षा चांगले होईल. Vruschik राशीच्या लोकांसाठी चंद्र मिथुन, कर्क आणि आणि नंतर सिंह राशीतून भ्रमण करेल. सामायिक संसाधनांवर लक्ष केंद्रित करून तुम्हाला शिकण्याची, विस्तारण्याची आणि व्यावसायिक ओळख वाढवण्याची संधी मिळेल. एकवीस ऑगस्ट रोजी शुक्र कर्क राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे तुमच्या व्यावसायिक आणि शैक्षणिक क्षेत्रात तुमचे आकर्षण आणि प्रभाव वाढेल. या आठवड्यात भावनिक प्रामाणिकपणा हा मुख्य विषय असेल. आठवड्याच्या सुरुवातीला जोडीदार किंवा कुटुंबासोबत आर्थिक मुद्द्यांवर सखोल चर्चा होऊ शकते. परस्पर योजना विश्वास मजबूत करतील. वीस ते बावीस ऑगस्ट दरम्यान कर्क राशीतील चंद्र आणि शुक्राची कृपा मनापासूनच्या संभाषणांना चालना देईल. तुम्ही दूरच्या नातेवाईकांशी किंवा मित्रांशी पुन्हा संपर्क साधू शकता. तेवीस ते चोवीस ऑगस्ट या आठवड्याच्या शेवटी सिंह राशीतील चंद्रामुळे सार्वजनिक कार्यक्रम, कौटुंबिक मेळावे किंवा तुमच्या उपस्थितीचे कौतुक केले जाईल अशा उत्सवांना उपस्थित राहण्याची संधी मिळेल. आठवड्याची सुरुवात संशोधन आधारित अभ्यासासाठी चांगली राहील. सखोल अभ्यास किंवा अन्वेषणात्मक ज्ञानासाठी हा चांगला काळ आहे.
वीस ते बावीस ऑगस्ट दरम्यान कर्क राशीतील चंद्र तुम्हाला नवीन अभ्यासक्रम आणि प्रवासाद्वारे तुमचा दृष्टिकोन विस्तृत करण्यास मदत करेल. ज्ञान किंवा तात्विक चिंतनातून लाभ होण्याची शक्यता आहे. हा आठवडा अंतर्दृष्टी, संधी आणि कृतीद्वारे परिवर्तनाचा काळ आहे. व्यावहारिक आणि आर्थिक लक्ष केंद्रित करून सुरुवात करून आठवड्याच्या मध्यात दृष्टिकोनांचा विस्तार होईल आणि आठवड्याच्या शेवटी तुम्ही नेतृत्वाची भूमिका घेऊ शकाल. शुक्राचा प्रभाव तुम्हाला आकर्षण आणि राजनैतिकता देईल, ज्यामुळे वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही क्षेत्रात प्रगती होईल. Vruschik राशीच्या लोकांसाठी हा आठवडा खोलवर विचार करण्याचा आणि महत्त्वाचे निर्णय घेण्याचा आहे. कधीकधी भावनांचा प्रवाह वाढेल आणि कधीकधी मनात शंका निर्माण होऊ शकतात. तुमच्या जोडीदाराशी मोकळेपणाने बोला, कारण केवळ संवादच कोणताही गैरसमज दूर करू शकतो. अविवाहित लोकांसाठी ही वेळ एखाद्या खास व्यक्तीला भेटण्याची आहे, जी भविष्यात कायमचे नाते बनवू शकते. Vruschik rashi एकंदरीतच पाहता हा आठवडा तुमच्यासाठी सकारात्मक ऊर्जेने भरलेला असेल. कन्या ऋतू प्रकाश घेऊन येतो, तुमचा करिश्मा आणि शक्ती वाढवतो. सोमवारी कर्क राशीचा चंद्र तुमच्या कल्पनांवर प्रकाश टाकतो आणि तुमच्या शिकण्याच्या प्रक्रियेचा पाया मजबूत करण्यास मदत करतो. आठवड्याची सुरुवात तुम्ही काय करत आहात यावर लक्ष केंद्रित करून होते आणि बुधवारी चंद्र कन्या राशीत प्रवेश करतो तेव्हा तुमच्या ध्येयांना परिष्कृत करण्याचा हा एक महत्त्वाचा काळ असतो. या आठवड्यात तुम्ही इतरांसोबत कसे काम करता आणि तुमचे नेतृत्व कौशल्य हा एक विषय असेल. सर्वांच्या नजरा तुमच्यावर आहेत. सूर्य आणि चंद्र कन्या राशीत प्रवेश केल्याने तुमच्यासाठी एक अतिशय सकारात्मक क्षण सुरू होतो, जो तुमच्या प्रतिभेला प्रकाशात आणतो. स्वतःवर विश्वास ठेवण्याचा आणि आणि तुमच्या प्रक्रियेवर विश्वास ठेवण्याचा हा काळ आहे. या आठवड्यात शत्रुग्रहांचा प्रभाव नाही. विरोधक वशात आहेत. मुले तुम्हाला आनंद देतील आणि तुम्ही वादांवर विजय मिळवाल. काम वेळेवर पूर्ण होईल आणि उत्पन्नही पूर्वीपेक्षा चांगले राहील. कनिष्ठांकडून तणाव निर्माण होऊ शकतो. कोणालाही पैसे उधार देऊ नका आणि वादांपासून दूर राहा. त्यानंतर वेळ पुन्हा तुमच्या बाजूने राहील. उत्पन्नात सुधारणा होण्यासोबतच तुम्हाला पाठिंबा आणि यश मिळेल. तुम्ही मित्रांना भेटाल आणि लहान सहलीला जाण्याची शक्यता आहे. Vruschik rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग निळा असेल, शुभ क्रमांक चार असेल, शुभ दिवस सोमवार असेल आणि एकंदरीतच पाहता हा आठवडा Vruschik राशीच्या लोकांसाठी उत्तम असेल.